नमस्कार मंडळी, तात्या माझा नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर आमचे मालवणचो संघ म्हणजे सुनील मालवणकर, विशाल लुडबे, पायस आल्मेडा आणि आमचे मालवणचे सगळे दिग्गज खेळाडू घेऊन काल आम्ही सेमीफायनलला गेलो आणि आज सेमीफायनल फायनलची मॅच असा, ती आम्ही बघूक चाललो. त्याचो आम्ही एक व्हिडिओ बनवतो, तो नक्की बघा. आणि विशाल लुडबे धावताना.
सगळी धांदल. चला यावा.
आता आम्ही घेऊ गेलो निखिल पराडकर, विकी रोगे आणि राज तोडणकर, मॅन फ्रॉम दांडी.
तोडणकर वायरी यावा.
चला बसा. निखिलजी पराडकर लेफ्ट हँड आणि हे दोघ जण बॉलर.
सध्याच्या ह्याच्यातले गडीतले.
सध्याच्या गडीतले नवीन.
पहिलं सुनलो.
मालवणचा चॉकलेट बॉय सुनीलजी मालवणकर, पायस आल्मेडा आणि लोकल स्पॉन्सर उमेश चव्हाण. सगळा झाला. चला बसा.
लोकांना समजा नको सुनील मालवणकर कोण तो.
सुनील मालवणकर चॉकलेट
आम्ही लोकांना माहिती आहे कोण तो. माझं काय विचार नाही. तुम्ही समजा कोण आहे. तुम्ही काय आता बॅटिंग करा आणि नाव करा. सुनील मालवणकर फेमस. तो जा तू.
नामी काफी आहे.
नाम काफी आहे.
मी कलर केल्यान बाबा ते परत.
हळूहळू तुका पण येवचा रे तसा नामी काफी आहे.
नामी कापी करू तुका आता येऊचा.
आता वय आहे तुझा.
आता वय आहे तुझा. आमचा वय गेला आता.
दोघांचा, विकी तुझा पण. आता तुमच्या हातीत भविष्य आहे मालवणचा.
साई येता घरात तुका अंगी ठेवलं जाऊया म्हणून माहिती आहे का याचा.
काय I love you झाला का तुका? हे सुनले, हे सुनले, तू मासे मागला त्यांका मासेच नाही गावले मेले.
बघ मरे काय
काय इथं? तारले तरी मागायचे, तारले गावले.
उदारी लावत. उदारी लावत.
दडपण झालं अरे आज रे डायरेक्ट येतो लोक.
आता आम्ही चाललो बुधवळ्या क्रिकेट मॅच साठी आणि आज सिंधुदुर्गातले सगळे स्टार प्लेअर दिसतले. अर्धे अधिक स्टार प्लेअर माझ्या गाडयेत आणि अर्धे अधिक प्लेअर ते दर्शन, दाजी, गोपाळ पटा खूप गावतले तुमका. अर्धे अधिक आमच्या मालवणाचे हच स्टार माझ्याच गाडयेत. मी असे म्हणजे टेन्शनच नाही. टिमीत बावला आता असोय मी. आज असा आचरा गावची गाव पडन आणि ते सगळेजण आपापली गुरा ढोरा घेऊन वेशी बाहेर चालली आहेत. देवाचो कौल येल्यानंतर 3 दिवस पूर्ण गाव बंद असतं. म्हणजे गावात माणसाचं राहूनच ना, त्यांच्याबरोबर जी त्यांची कुत्रे, मांजरा, ढोरा किंवा पक्षी, कोंबडे जे जे काय गोष्टी होत ते घेऊन सगळे वेशीच्या बाहेर जातात 3 दिवसासाठी. आणि हो 3 दिवस म्हणजे त्यांच्यासाठी एक तसं सणच हा. आणि ती खरोखर एक एन्जॉयमेंट आहे वेगळी. गावाबाहेर जाऊन 3 दिवस राहून ना एक खरी एन्जॉयमेंट आहे ती. आज 15 तारीखपासून 3 दिवस आचरा गावची गाव पळून असा. जाता जाता आपला दिसला म्हणून तुमका म्हटलं माहिती देऊया.
खूप बाणान ठेवली अरे होत्या.
कॅप्टन ऑफ सिंधुदुर्ग हे का ओळखतात ना ब्लॉग मधून. सोहेल, छोटा पॅकेट बडा धमाका.
छोटा पॅकेज बडा धमाका. हे ब्लॉग चालू आहे.
हाय.
सांगलंय.
मुंबईचा प्लेअर. काय मेले.
दाजी, काय म्हणतो, बरं आहेस?
मस्त एकदम.
बबल.
ए ऋतांशु, ए ऋतांशु.
अरे रे
मुंबईवरून आले आहेत पाटील साहेब, नमस्कार. तर सांगल्याप्रमाणे सिंधुदुर्गातले बरेचसे दिग्गज खेळाडू आज तुमका बघू गावतले. या कुडाळचा छोटा पॅकेट हा. तर हे सगळे असे चांगले आमचे हे मालवणचे दिग्गज निखिल, साई, हे आमचे मालवणचे स्पॉन्सर उमेशजी चव्हाण.
हा आमचा सिंधुदुर्ग संस्कार स्पोर्टचा ब्रँड अम्बेसिडर.
अरे वा.
आणि
<laughs>
नाही तुम्ही सांगितलं अर्धच घेऊ कोय.
काय घेऊ काय अर्धा?
बॅट अर्धी घे, 2000 अर्धी घे.
हे दर्पण कुठे येऊन जातो गाडी? हा काय म्हणजे एक काम कर, हे डीप डीप फ्रीज मध्ये लाव नेऊन. तू आतमध्ये डीप आ. लाजतं किती आहे?
अरे थांब रे लारा.
होकाल बघू गेल्यावर लाजतं किती आहे? तिकडे गाव पळव ना, गावातून हे पळवून लावलं तो होईल.
तुमका पण आहे
तू म्हणजे आज राहिलो तो.
आचरा बारा.
परी स्पोर्ट्स कट्टा संघाचे स्पॉन्सर्स
गाजलेले असे दोन पंच.
हा? आणि महापुरुष रेवतळाचे खंदे समर्थक सुनीलचे एकदम खास. प्रजा दणकेत खेळाचा. हा.
काय करूया?
परफेक्ट.
5 ओव्हरची मॅच.
आपण पाहतोय पंचक्रोशीमध्ये गाजलेली नावे मुंबई.
आणि आमच्या संघाचे स्पॉन्सर
कृष्णा आणि गोट्या अशा दोन नावांनी.
अभि इलेव्हन संघ.
चालू झालंय.
तू मोबाईलात मावाचं नाही लखन, माका मोठो मोबाईल आणू गो तुझ्यासाठी. हा मोठो टॅब आणू गो तुझ्यासाठी.
शेवटचा दिवस, शेवटच्या दिवसातील पहिला सेमीफायनल सामना आपण पाहतोय. सामना मात्र रंगतोय अभि इलेव्हन अशा दोन बलाढ्य संघांमध्ये. प्रथमतः नाणेफेक जिंकून गोप संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होते अभि इलेव्हन संघाला. तर आपण अभि इलेव्हन पहिला चेंडू अलंकार याचा प्रवीणला आपण पाहतोय. विशाल सुंदर चेंडू, पहिल्याच चेंडूवरती चेंडू आता सीमारेषा पार, 6 धावांसाठी. पहिला चेंडू असेल प्रजेसाठी अलंकाराचा. सुंदर असा रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु अलंकार यांचा पुन्हा एकदा रिव्हर्सचा प्रयत्न आणि त्याच प्रकारे चेंडू मात्र जातो सीमारेषा पार 6 धावांसाठी. म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते लवकरात लवकर पोहोचायचे आणि चेंडू घेऊन यायचं. विजयशाची जागा घेण्यासाठी जातोय तो सुनील मालवणकर. सुंदर तोलाला चेंडू, चेंडू मला वाटतं जातो बच्चा असं क्षेत्ररक्षक झेल सोडतोय. सुंदर तोलाला चेंडू, चेंडू मला वाटतं जातोय सीमारेषे पार आणि येथे मात्र कॅचचा मानकरी. आता मात्र स्ट्रायकिंगला सुनील मालवणकर खेळण्यासाठी सज्ज. सुंदर तोलाला चेंडू, या चेंडूवरती मला वाटतं चेंडू जातोय सीमारेषा पार 4. हॅलो.
चार गेलो बॉलर.
अशा प्रकारे अभि इलेव्हन संघ विजयी होतोय.
हो आयोजक या स्पॉन्सर खुश ना? हां, अभि इलेव्हनचे स्पॉन्सर.
यानंतर होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना बोबडेश्वर
ओमकार बॉलिंग. बॉलिंग ओमकार. पायस. मालवणचा स्टार बॉलर पायस.
विरुद्ध शिवारा स्पोर्ट्स कणकवली. तरी कर्णधारांनी त्वरित कमेंट्री बॉक्स मध्ये नाणेफेकीसाठी यायचंय.
ह्यो 12वा प्लेअर. Wonder boy, lover boy. आणि मालवण संघ अंतिम सामन्यासाठी पात्र ठरलेला आहे. सुनील मालवणकर उत्तम फलंदाजी.
नाणेफेकीसाठी यायचं.
जबरदस्त.
आजच्या या समारोप दिनाने
तुळजाभवानी सोडा पब. एकदा तरी चव घ्यावा, मस्त.
नाणेफेकीसाठी आमच्या मंडळाच्या वतीने आमचे आधारस्तंभ वर्षाव काही सत्कार मूर्ती या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांचा सत्कार.
पेरू घेत आहे, पेरू मस्त. तर आज आम्ही इलव मॅची निमित्त बुधवळ्यात क्रिकेटचे सामने होत आणि आमची टीम आता फायनलमध्ये गेलेली आहे आणि थोडंसं रेस्ट असा, एक दोन मॅच होत, त्यानंतर फायनल हा. बरोबर बुधवळ्यात बोबडेश्वर महाराजांचं मंदिर असा, त्या मंदिरात आता आम्ही दर्शन घेऊ जातो. तुमकाव देतोय दर्शन बोबडेश्वर महाराजांचं मंदिर, कारण खूप पुरातन हा आणि त्याचा महत्त्व असा की त्याची जय बोबडेश्वर महाराज म्हटला की त्या पाण्यातून बुडबुडे येतात. त्याचं काम चालू हा, तुमका दाखवतो.
नसतं रे कधी पाय या काय चप्पल काढूची हो. काढा चप्पल.
ह्या असा बोबडेश्वर महाराज मंदिर, यांचा काम चालू असा मंदिराचा.
काय असता?
पाणी असतं वर्षभर.
वर्षभर पाणी असता. आणि जय आपण आता इलव ह्या मंदिर असा
हो.
बोबडेश्वर महाराजांचा काम
काय?
मेन मेन आदस्थान थंय हा,
चालू आहे.
हा.
मेन आदस्थान थंय हा.
हो.
हे मामा भेटले ते सांगतात मेन आदस्थान थंय ना, मेन आदस्थान ह्या मेन आदस्थान देवाचा काम चालू असल्यामुळे
पुढे जाऊया. हा. होय होय. काम काम हे करतो, काम चालू आहे ना.
काम चालू आहे देवळाचं.
हो.
तर
विचार विचित्र प्रकार आहे विचार.
बारमाही पाणी.
12 महिने.
हय वर्षाचे 12 महिने पाणी असता.
होय होय. आणि गरम, पहाटे गरम, पहाटे गरम.
हा, पहाटे गरम.
हो.
हे मामा सांगतात, मामा हय रोज आंघोळ करतात, ते सांगतात की पहाटे पाणी गरम असता आणि नंतर थंड होता.
आम्ही आंघोळ करणारे रोज. हो. त्यात हो.
म्हणजे ह्या एक वैशिष्ट्य.
आता काय गरमच आहे.
हा,
आता थंय थंड नाही लागत.
आता थंड नाही लागणार, अजून गरम होता, नंतर थंड होताला
नाही. हो ना, संध्याकाळी रात पहाटे भरपूर असता गरम.
पहाटे.
हो.
जर तुम्ही पहाटे गेला थंयसर तर आज आता थंडीचो सीझन आहे तरी पण हय पाणी गरम असता,
होय होय, थंड नाही लागणार.
थंड ना लागणार. तर ह्या मंदिरा हयच ह्या बुडबुड येतात ना मामा, त्या हेडीक
हो, तिथे तिकडे. हो, पुढे
त्याच्यासाठी ह्या मना खाव्या ना.
मोठा पाषाण आहे ना.
हां हां हां. तर आता आम्ही सगळे इलव मंदिराकडे, हे सगळे आमची पूर्ण टीम इली हा. आणि स्पॉन्सर पण इली. आणि ही पिंडा तर ते आजोबा म्हणतात की हय बोंबडेश्वरा बुडबुडे काढ असं म्हटला की बुडबुडे सुरुवात होतं. तर जय देवा बोंबडेश्वरा बुडबुडे काढ. हे बघा, हय हय येतं, हे बघा बुडबुडे येतात बघा, हे बघा. जय देवा बोंबडेश्वरा बुडबुडे काढ.
जय देवा बोंबडेश्वरा बुडबुडे काढ. तर या ह्याच्यापासून मी पराक्रम करीत थंय गेलेलो आहे, कारण मंदिराचं काम चालू असल्यामुळे काही येऊ गावात नव्हता. हा इलय इलय हेनेच जाते आता.
त्याका बुद्धी दी माका भाग देवचे दोन चांगले कापा.
हे बोंबडेश्वर महाराजची मेन स्थान हा आणि ह्या मंदिराचा पूर्णपणे बांधकाम चालू आहे, तरी पण आम्ही ह्या अशा ह्याच्यातून वाट काढीत महाराजांचं दर्शन घेतलं. महाराज सगळ्यांवर आशीर्वाद ठेवा आणि सगळ्यांचा भला करा.
तुका काहीच ह्या करूची नाही नवीन.
आणि आता काय नाश्ता टाइम. पोहे कसं झाले? राजा पोहे बरे ना? ओमकार आधी खा, पोहे खाऊ घेऊ. ओमकार पोहे खाऊ बोलवता. उमेश कसे झाले पोहे?
मस्त, पॉवरफुल,
विचार विचार जबरदस्त.
जबरदस्त
निखिल आवडले बा पोहे? राज लाजतच हो. अरे बघूचो कार्यक्रम नाही हा, खाऊचो कार्यक्रम हा. खाऊ नाही पोरल. होय अभि एक नंबर पोहे झाले, मस्त सोय केलं.
जरा पाणी दे, थंड असतात.
आपल्या पहिल्या षटकामध्ये दुसऱ्या चेंडूवर पहिलाच गडी बाद करतोय तो ओंकार. धावसंख्या होते एक बाद.
चला वेल प्लेड राजेश विशाल.
आधी
फायनल चालू.
पहिला चेंडू दोन करतोय तो दुसऱ्या मारला, एक धाव पूर्ण केला ना. दुसरी धाव बघूया. दुसरी धाव सुद्धा पूर्ण केला होती. सामना करता तो विशाल. लेग साईडच्या दिशेने मारला ना उंच फटको, बघूया काय होता फटका.
पाणी घेऊन कोण गेलो?
हा तो हा. चालेल बेटा, हात हात मिळव. हा पाणी घेऊन गेला बोल.
बघून ठेवा माणूस.
पाणी घेऊन गेला आणि सोबत घेऊन आला.
वेल प्लेड विचार, वेल प्लेड.
40 धावा म्हणून.
वैयक्तिक 40.
वैयक्तिक 40 धावांची खेळी.
बॅटिंग रे, बॅटिंग रे.
दिशेने स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज मालवणचा. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज स्ट्रायकिंग एंडला सुनील मालवणकर सज्ज होतोय खेळण्यासाठी. यावेळेस मोठा फटका मारायचा प्रयत्न, कार्पेटच्या सहाय्याने चेंडू जातोय मिड विकेटच्या दिशेने. थोडासा फंबल होतोय क्षेत्ररक्षक चेंडूवर, बॅकअप करतोय चेंडूवर, ताबा मिळवतोय तोपर्यंत.
दर्शन चांगलं की नाही? डोक्यावर मारलं की नाही बघलं? तात्याच ऐकतात रे.
भाई गाडी वायपर कुठे असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधायचा. भाई गाडी.
वेल प्लेड राजा. बघलं, सांगलं शेवटच्या बोला दर्शन डोक्यावर मार आणि मारलंस. वेल प्लेड बॉयज, काय नाही, नाराज होऊ नको. प्रॅक्टिस नसताना एका चांगल्या टीमी ह्या केलास, मस्त. Well played, well played Darshan, well played. आमच्या सबस्क्रायबरांका कधी देतलो इंटरव्ह्यू?
संघाचे खूप खूप आभार.
अभि 11 संघातील गोलंदाज पायस यांना ट्रॉफी देतील वसंत ठाकूर यांना मी विनंती करेल, त्यांनी त्यांना ट्रॉफी द्यायची आहे.
बस बस.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. साईराज हळदणकर, साईराज हळदणकर, जोरदार टाळ्या वाजवा साईराजसाठी.
अभि इलेव्हन संघातील सायरा हळदरकर यांनी, परंतु त्यांनी खचून न जाता इथे होणाऱ्या पुढच्या सामन्याचे उपविजेते ठरलेले आहेत. त्यांना मी विनंती करेन, संपूर्ण संघाला त्यांनी आपली ट्रॉफी इथे येऊन घ्यायची आहे. अभि इलेव्हन संघाचे जे कर्णधार आणि सर्व खेळाडूंनी या ट्रॉफीचा मान स्वीकारायचा आहे आणि 15,555 रुपयाचं रोख पारितोषिक
खाली अभि अशी लाईन
मी ट्रॉफी.
हे सगळे येतात का?
जोरदार टाळ्या वाजवायच्या अभि इलेव्हन साठी. सर्व खेळाडूंना विनंती आहे त्यांच्या संघातील.
थांब अभि, थांब 2 मिनिट.
अंतिम उपविजेते अभि इलेव्हन, खूप चांगली कामगिरी त्यांनी केली.
तर आज बुधवड्याक झालेल्या मॅचमध्ये आमची टीम फायनलला होती आणि फायनलला काही एक दोन चुकीमुळे हातातून मॅच गेली, पण समोरची team top of the Sindhudurg होती. सिंधुदुर्गातले सगळे टॉपचे प्लेयर होते आणि त्यात मुंबईचे पण प्लेयर होते एक दोन, पण आमचे प्लेयर फक्त मालवणचेच होते आणि मालवण तालुक्यातलेच होय मा? मालवण तालुक्यातलेच होते आणि त्यांच्यानी त्या समोरच्या टीमनी टफ दिला. आजचो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा, ह्यो व्हिडिओ शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.